नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांना पुढे नमूद करण्यात आलेल्या प्रयोजनकरिता तीन वर्षातून एकदा दहा ते चौदा दिवसांची पगारी रजा अनुज्ञेय केली जाते. या संदर्भात वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या दिनांक सत्तावीस जून दोन हजार तीन रोजीच्या शासन निर्णयानुसार विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट, धम्मगिरी, जिल्हा नाशिक या संस्थामार्फत महाराष्ट्रातील प्रशिक्षण केंद्रात विपश्यनाच्या दहा दिवसांच्या शिबिरात सर्व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना भाग घेता येईल. सदर प्रशिक्षणासाठी प्रवेश मिळवला आहे अशा कर्मचाऱ्यांनी मागणी केल्यास त्यास वैद्यकीय प्रमाणपत्र सादर न करता एका वेळी कमाल चौदा दिवस इतकी परिवर्तित रजा मंजूर करता येते. तसेच सदर प्रयोजनकरिता परिवर्तित रजा आवश्यकतेनुसार तीन वर्षातून एकदा व त्याच्या संपूर्ण सेवा कालावधीमध्ये कमाल सहा वेळा याप्रमाणे सदर रजा मंजूर करता येते. तसेच संबंधित कर्मचाऱ्यांनी रजेचे आवेदनपत्र प्रशिक्षणाच्या प्रवेशपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह सादर करणे आवश्यक असेल. तसेच रजेवरून परत आल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण केल्याचे संबंधित प्रशिक्षण केंद्राचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असेल. त्याचबरोबर सदर प्रकारची रजा ही सवलत हक्क म्हणून मागता येत नाही असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.